नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या महाएल्गार आंदोलनात राज्य सरकार लवकरच नरमले. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल रामसंगेकडून. चॅनलवर आपण नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी शेवटीपर्यंत बघा आणि शेवटी कॉमेंट्ससुद्धा द्या. महाएल्गारने 2 दिवसापासून महामार्ग झाले जाम. माजी राज्यमंत्री बच्चू कडू जपून घेत आहेत निर्णय. ट्रॅक्टर मोर्चा संत्रा नगरी वेशीवर जाम स्टेडियमजवळ धडकला. वाहनाच्या लागल्या रांगा. प्रवाशाचे होत आहे हाल. पालकमंत्री बावनकुळे यांनी माजी आमदार बच्चू कडू यांना मुंबईत चर्चेसाठी केले निमंत्रण. कडूने फेटाळून लावले निमंत्रण आणि नागपूरला माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मंत्र्यांनाच आंदोलनस्थळी येऊन चर्चा करण्याचे दिले निमंत्रण. मला मुंबईला बोलवून शेतकऱ्यांना टाकतील जेलमध्ये अंदर, अशी शंका कडू यांना होती आणि म्हणून ते म्हणत होते की मी जर मुंबईला गेलो तर माझ्या या आंदोलनावर काय होईल, या आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांकडे कोण लक्ष देईल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला होता. उद्या माजी मंत्री बच्चू कडू जाणार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला मुंबईला. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन सुरूच राहणार. आता रेल्वे रोको करण्यात येईल आणि भारत बंद देखील पुकारण्यात येईल, असे कडू म्हणाले. कोर्टाने आंदोलनाचा कालावधी संपला, आता महामार्ग मोकळा करण्याचे निर्देश सुद्धा दिलेले आहे. बच्चू कडू यांनी मुंबईला चर्चेत जाताना आंदोलन मात्र सुरू राहणार असेही सांगितले. प्रवाशाचे होत आहे हाल. संत्रा नगरीच्या वेशीवर धडकला. जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत मागे हटणार नाही. आता मरणासाठी देखील आम्ही भीत नाही, असे आंदोलनकर्ते बोलत आहेत.
बच्चू कडू यांनी आंदोलनकर्त्यांना आता ही शेवटची लढाई आहे, आता मरायला पण आपण भीत नाही, परंतु आपल्या मागणं पूर्ण केल्याशिवाय आपण मात्र मागे हटणार नाही, असे ते सांगत आहेत. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.